जय टायगर. टायगर ग्रुप राष्ट्रीय संस्थापक पैलवान जालिंदर भाऊ जाधव, माझे गुरु व लाखो युवकांचे गुरु. भाऊंचा वाढदिवस येतोय येत्या 17 जूनला आणि भाऊंच्या वाढदिवसानिमित्त टायगर ग्रुप सामाजिक संघटनेची शाखा उद्घाटन मी धाराशिव जिल्ह्यामध्ये 25 ते 30 शाखा ओपनिंग करणार आहे आणि या शाखाच्या माध्यमातून भाऊंना शुभेच्छा देणार आहे मित्रांनो. आणि जे सामाजिक उपक्रम करता येईल जास्तीत जास्त करणार आहे मित्रांनो. तसेच आणि उद्या तुळजापूर तालुक्यामधले वडाचा तांडा या गावामध्ये मी उद्यापासून शाखाचे उद्घाटन करणार आहे आणि तिथून पूर्ण आपल्या महाराष्ट्रातल्या युवक मुलांना पण आव्हान करणार आहे मित्रांनो. आणि भाऊंच्या वाढदिवसानिमित्त जास्तीत जास्त सामाजिक उपक्रम जे करता येईल करायचे मित्रांनो. आणि टायगर ग्रुप सामाजिक संघटनेची शाखा कुठेही ओपन करू शकता मित्रांनो. आणि आपल्याला या शाखेच्या माध्यमातून आचारसंहिता वगैरे आपल्याला काही प्रॉब्लेम येणार नाही, कारण आपला संघटनेचे कुठल्याही पॉलिटिक्स संघटनेला आपल्या कुठलाही सपोर्ट नसतो मित्रांनो. आपल्या एक सामाजिक संघटना आहे, सामाजिक उपक्रम आपण फक्त करत असतो ह्याच्यामध्ये आणि आपलं जास्तीत जास्त उपक्रम करून भाऊंना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा द्यायच्या मित्रांनो. भाऊ, तुम्हाला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा आणि आई तुळजाभवानी तुम्हाला उदंड आयुष्य देवो. तुम्हाला तुमचं एक लाडका, तुमचं एक कट्टर म्हणून धाराशिव जिल्ह्यामध्ये 25 ते 30 शाखा ओपनिंग करणार आहे. आणि उद्या मी येतोय वडाच्या तांड्यामध्ये. टायमिंग आहे संध्याकाळी 6 वाजता, 23 जून मित्रांनो. जय टायगर. मी येतोय तर सर्व मित्रांनी पण यायचंय टायगर ग्रुपचे. जय टायगर.